अभिनय नाही आई आहे माझी जी रंगभूमी म्हणजे आई आहे तिथे त्या कुशीत काम करणं भाग्य लागतात महाकरंडकने मला एक एकांकिका स्पर्धेतून एक प्रोफेशनल कामापर्यंतची एक, काम एक वाट दिली खरी आल्यावर मग मला विश्वास ना आता झालाय आठ डेट वगैरे आले, आले। नगरमध्ये माझे खूप काम झाले कारण नगर म्हणजे असं योगायोग म्हणता येईल तर मी अजूनही स्वप्नात आहे कारण मी त्या केदार शिंदे या माणसाचे जी मायेसठे असे देवासारखे जे नमस्कार मी प्रियंका तुम्हाला सगळ्यांचं आयलोनगर मध्ये स्वागत प्रेक्षको आपल्या अहिल्यानगरला सांस्कृतिक भूमी म्हणून ओळख आहे या मातीने अनेक कलाकार आपल्या मराठी चित्रपट सृष्टीला दिलेले आहेत आणि आजपर्यंत हा वारसा पुढे देखील तसाच चालू राहणार आहे त्यातच आता मराठी चित्रपट सृष्टीमध्ये झापूक झोपूक या चित्रपटाची नव्याने चर्चा होत आहे आणि अभिमानाची बाब म्हणजे आपल्या अहिल्यानगर मधील Uh, महाकरंडक गाजवणारा एक हरहुनरी कलाकार याला या चित्रपटामध्ये काम करण्याची मोठी संधी मिळालेली आहे आज कान्हा तिवारी या आपण चर्चा करणार आहोत त्याच्याशी गप्पा मारणार आहोत चला तर मग uh, कान्हा तुझा आयलो नगर मध्ये खूप खूप स्वागत धन्यवाद uh, तुझं नवीन चित्रपटासाठी म्हणजे झापूक झुपूक साठी कास्टिंग झालंय तर तुला कसं वाटतंय भारी वाटतंय आणि कमाल एकदम एक्सपिरियन्स होता की नगरमधून थिएटर वगैरे सगळं करून थिएटर शॉर्ट फिल्म वेब सिरीज सिरियल आणि सिनेमा हा पूर्ण असा प्रवास चांगला चाललाय पोहोचलाय आणि चांगल्या हे पोहोचलाय सगळं तर त्याचं भारी वाटतय आता तुला कधी कळलं की झापूक झुपूक या चित्रपटामध्ये तुला कास्ट करण्यात आले मला एक डिसेंबर जानेवारी मध्ये फोन आला पहिले की तुझ लुक पाठव की आता कसं आहे तर मला माहित नव्हतं हो की तू कुठून फोन आलाय ऑडिशन साठी पण मला म्हणलं की लुक पाठव तुझा आता कसा आहे एक कॉल आला तुम्ही म्हणलं पाठवतो त्यावेळेस त्याला अशी दाढी वगैरे होती तर मी म्हणलं माझ्याकडे जुने फोटो आहेत वगैरे तर ते पाठवतो पाठवले सात आठ दिवस काही कॉल नाही आला आणि जानेवारीत मग मला एक फोन आला की तुला वर्कशॉप साठी बोलवलंय असं असं केदार शिंदेच आहे आम्ही नवीन प्रोजेक्ट करतोय झापूक झपूक त्याच्यासाठी मम्मी तेव्हा खुश झालो की बापरे आणि मला मग त्या त्या दिवसानंतर त्या, त्या त्या एका फोन नंतर सतरा तारखेच्या तर आज दहा दहा मार्च पर्यंतचा अख्खा प्रवास आणि आतापर्यंतही मला असं मी स्वप्नातच जगतोय असं वाटतंय हे पण माझ्यासाठी स्वप्न झालंय की असं म्हणजे असं चेंज झालंय असं असं कस काय okay. एवढं मी काहीतरी वेगळं स्ट्रगल चालू होत आयुष्यात हे करायचंय ते करायचंय मधीच अचानक सिनेमा असं झालं तर मग केदार सरांना आधी पण भेटलो होतो हा करंडक मध्ये मग तेव्हा इथं भेटलो होतो आपल्या नगरचे काही लोक दळवी सर पुष्कर सर हे सगळे ओळखीचे होते मग मी पहिले त्यांना सांगितलं की असं असा मला फोन आलाय म्हणले वा वा कमाल कमाल मग वर्कशॉपला गेलो मुंबईत वर्कशॉप होतं म्हणजे पहिले तर असंच मला फोन आला की तुला बोलवतोय आम्ही एकदा बघूयात ऑडिशन घेणार केदार सर जे सिलेक्ट होतील ते पुढं जातील नाही होतील ते थांबतील घाबरत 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 गेलो मुंबईचा प्रवास आणि बसलो केदार सर होते अजून पाच मुलं होते सोबत म्हणलं काय आहे ऑडिशन कसं होत आहे सर आले <coughs> बसले विचारलं कोण कुन कोण आहे मार्च फेब्रु फेब्रुवारी मार्च मध्ये कोण कोण अवेलेबल त्यातला एक जण म्हणला मला एक्झाम येत mm. हात मिळवला mm. येऊ शकतो आपण नंतर काम करू mm. <laughs> पाहिलं मी अवेलेबल आहे सर मी एकदम अवेलेबल आहे मला जमेल मी करणार आहे mm. मी हा म्हणलो ओके म्हणले चालेल म्हणलं आता ऑडिशन था घेतील थांबलो बसलो ऑडिशन वगैरे ते म्हणले सूरज आला मग सूरज चव्हाण ची एंट्री झाली ते म्हणजे सूर, हा चव्हाण याचे तुम्ही रील्स वगैरे पाहिलेच असतील हा असा असा आपल्या मुख्य भूमिकेत काम करतोय तुम्ही आता याच्या सोबत जा बोला गेलो बोललो म्हणजे आता ऑडिशन होईल नंतर ऑडिशन चार पाच वाजले घरी जा ठीक आहे दुसऱ्या दिवशी आलो दुसऱ्या दिवशी याच टायमाला इथे यायचंय आलो परत ते बोला वगैरे घरी जा ऑडिशनच झालं नाही तो म्हणजे आम्हाला कळलंही नाही आमचं सिलेक्शन झालंय डायरेक्ट डेट आली पासून सस्पेन्स सस्पेन्स होता सस्पेंस सस्पेंस, सस्पेंस तीन दिवस मग नंतर कळलं की झालंय आमचं फिक्स झालंय आम्ही बसतोय मध्ये कॅरेक्टर मध्ये खरी आल्यावर मग मला विश्वास असा ना आता झालंय आठ डेट वगैरे आले आणि मी गेलो आणि जर तुमचं जर असं म्हणणं असेल की कसं वाटतंय तर मी अजूनही स्वप्नात आहे कारण मी त्या केदार शिंदे या माणसाचे म्हणजे माझ्यासाठी असं देवासारखेच आहेत कारण ते जॉनर जी जत्रा बाकी त्यांचं सही आता सही आता पुन्हा रे सही त्यांची जेवढी पिक्चर्स आहेत ती बघून शिकतोय त्याच्यातून आता पण म्हणजे ते बघून मी कुठेतरी ट्राय करतोय आणि त्या माणसाच्या सिनेमात सिलेक्शनही झालंय कामही करतोय समोरही बसलय तर ते स्वप्नातच आहे अजून मी पण कि सिनेमाही येतोय आता रिलीजही होतोय माझ्यासाठी एक म्हणजे योगायोगाची अशी गोष्ट की हा पहिलाच असा सिनेमा आहे माझ्या आयुष्यातही पहिलाच सिनेमा आहे की ज्याचे जिओ स्टुडिओ केदार शिंदे आणि या सिनेमाची रिलीज डेट पहिलेच पंचवीस एप्रिल ही फिक्स झाली असा पहिलाच सिनेमा आहे माझ्यासाठी पण चांगला मोठा प्रवास आणि आता तू मह, अहिल्यानगर महाकरंडक चा उल्लेख केला तर या महाकरंडक मध्ये तू अनेक एकांकिकामध्ये काम केलेलं आहे बऱ्याच वर्षांपासून तू स्टेजवर काम करतोय तर या एकांकिकेमध्ये काम केल्याचा फायदा तुला चित्रपटात झाला का हो म्हणजे बऱ्याच पेक्षा महाकरंडकची माझी एक म्हणजे स्टोरीज आहे छोटी शॉर्ट सांगतो की मी मला म्हणजे या शोधत होतो की ह्या अभिनयाची कार्यशाळा आता कुठं शोधायची ह्याला पुढं पुढं पुड़, कसा वाव द्यायचा तर मला काही काही लोकांकडून कळत गेलं की माऊली संकुलला महाकरंडक असं होतं हे सातवं आठव वर्ष होतं तेव्हा मला फक्त कानावर होतं की ही अशी एक स्पर्धा भरते बघत आलो बघत आलो कुठेतरी लिंक लागण मग मला कळलं की ग्रुप वगैरे घ्यायचे नाटकाचे संस्था मग त्या संस्थेतून एक संस्था भेटली नवव्या वर्षी नवव्या वर्षी भेटली दहाव्या वर्षी मी त्या संस्थेन सगळं जुळून आलं आणि एक एकांकिका भेटली ना ना थोडं थांबा ना म्हणून ती माझी पहिलीच एकांकिका जी महाकरंटक मध्ये झाली त्याआधी मी महाकरंटकला नव्हती केली तीच पहिली एकांकिका दहाव्या वर्षात सादर झाली आणि त्याच दहाव्या वर्षात मला खूप काही दिलं म्हणजे मला त्याआधी पुरुषोत्तम बेर्डींनी पण तिथं त्या नाटकाला विनोदी एकांकिका पण आणि विनोदी अभिनेता पण मला प्राइज भेटल तिथं त्या परीक्षक पुरुषोत्तम बिर्डे विजय पाटकर होते तर त्यावेळेस मग तिथून मला एक व्यावसायिक नाटक पण भेटलं मुंबईत जायला एक रस्ताही भेटला महाकरंडकने मला एक एकांकिका स्पर्धेतून एक प्रोफेशनल कामापर्यंतची एक वाट दिली करंडक मध्ये तुला काय काय शिकायला मिळाले इथं जेव्हा तू परफॉर्मन्स करंडक पर मध्ये अभिनय आई आहे माझी ती रंगभूमी म्हणजे आई आहे तिथे त्या कुशीत काम करणं भाग्य लागत आणि माझं एवढं भाग्य आहे की मी नगरमध्ये माझी ही इच्छा पूर्ण होती आणि नगरमध्येच मला आईल्या नगरमध्येच मला हे भेटतंय पूर्ण काय म्हणतो काम करायला संधी भेटते एक रस्ता भेटतोय आणि ते नरेंद्र सरांमुळेच सगळं झालंय जुळून आलंय कारण त्यांनी जर हे, हे केलं नसतं की माकरंडक नगर नगरमध्ये आणलं नसतं तर मला हे लोकही भेटले नसते हे लोक लोकांपर्यंत जाण्याचा आणि माझं काम दाखवण्याची संधी भेटली नसती हे मुळे घडलंय माझ्या आयुष्यात अहिल्यानगर महाकरंडक बद्दल तू सांगितलं तर तुझ्या सोबतच अनेक कलाकारांना किंवा तुला व्यासपीठ या करंडक मुळे मिळतंय असं वाटतं का तुला हो व्यासपीठ मिळतंय ओळख मिळते काम जे काम दाखवण्याची खरी जागा आहे जी जिथं सिरियसली जेन्युनली नाटकाला एकांकिकेला वाव वाव दिली जाते ती, ती ना। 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 ते व्यासपीठ खरंच ते महाकरंडकांमुळे आणि हे कधी बंद नाही पडो माझी खूप इच्छा आहे म्हणजे जे अहिल्यानगर मध्ये जे कलाकार दडलेत त्यांच्यापर्यंत हे जाण्याचं एक म्हणतो दार आहे स्वर्गाचा दार आहे ते जर तिथपर्यंत पोहचत असतील तर हे कधी मध्ये बंद नाही पडवा माझी खूप इच्छा आहे आता चित्रपटात तुला सूरज चव्हाण चव्हाण सोबत काम करण्याची संधी मिळाली आहे तर तुझा काय रोल आहे नेमका चित्रपटात चित्रपटात माझा त्याच्या मित्राचा आहे रोल आहे म्हणजे मित्राची भूमिका साकारतोय की त्याची गँग असते पाच सहा जणांची गँग तर ती गँग सतत बरोबर असते काही प्रॉब्लेम झाला काही मॅटर झाला तो सूरज बरोबर असतो त्याचा काही प्रॉब्लेम झाला तर तो आम्हाला सांगतो अशी एक पाच जणांची सतत त्याच्यासोबत असणारी गँग आहे तर त्याचा तो तसा एक मित्र आहे लंगोटी यार तसा अच्छा आता एवढा मोठा दिग्दर्शक चित्रपट दिग्दर्शित करतोय केदार शिंदे सारखा ज्यांचा ऑलरेडी दोन हजार तेवीस मध्ये जो सिनेमा आला होता बाई पण भारी देवा तो खूप सुपरहिट झाला होता आणि अशा व्यक्ती सोबत तुला काम करायला मिळालं आणि सूरज चव्हाण आणि इतर कलाकारांच्या सोबत देखील तू काम केले तर त्या सगळ्यांसोबतचा काही एखादा मेमोरियल अनुभव आहे का तुझ्या लक्षात राहील असा मला असं म्हणजे खर तर सिनेमा चालू झाला तेव्हा मला असं वाटलं की काय मजा असेल असेल ते असेल पण खर तर मजा वगैरे काही नव्हती ते नवीन हे होते म्हणजे आपल्याला एक घड जिंकायचा आहे ना तर ते सगळ्यांच्या चेहऱ्यावर ते होत की भाई आता हे करून दाखवायचंय कारण हे सगळं जे कॉलेब्रेशन होत ना हे खूप वेगळं होतं केदार शिंदे सर आणि सूरज चव्हाण आणि सगळे ऍक्टर लोक तर हे सगळं अनुभव होता एक मोठा कारण मला तरी त्या एक अभिनेता म्हणून मला खूप इच्छा होती ऍक्टर म्हणून खूप इच्छा होती की अशा दिग्दर्शकांच्या सानिध्यात मला एक माझं अभिनय शैली अजून इम्प्रूव्ह करायची होती आणि ती संधी म्हणजे स्वप्नासारखी होती ती पूर्ण पण होत होती आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रवासही चालू होता गमती न गमती जमतीपेक्षा तिथं खूप शिकायला भेटलं मला की कस ऍज अन ऍक्टर म्हणून किती चांगलं किती सटल आणि किती भारी आणि किती बारीक काम केलं पाहिजे कॅमेऱ्यासमोर तर ते खूप गोष्टी शिकायलाही भेटल्या आणि गमती जमती जर म्हणता येईल तर एक किस्सा होता की कि सूरज चव्हाण सूरज बरोबर बसलेला असतो आणि तो, तो काही वाक्य वगैरे घेत असतो तर तो, तो बोलता बोलता त्याला असं सरांनी सांगितलं होतं की असं एनर्जीत बोलायचं आहे एकदम उत्साहात बोलायचंय आणि भारी बोलायचं आहे तर त्याचा उत्साह एकदम वाढला होता असा आणि उत्साह पूर्ण झाला वाक्य वगैरे घेतले आणि त्या उत्साहात तो असा मांडीवर हात मारतो त्यांनी खरंच उत्साहात मांडीवर हात मारला पण त्यांनी मांडीवर जो हात मारला त्याच्यानंतर मला अशी होती तर ती मांडीवर हात मारला तर अख्खी मांडी अशी लाल मुंग्या आलेल्या मांडीला आता पण प्रॉब्लेम तो नाही पण मारल्यावर आपण एक रिॲक्ट होतो ना लगेच मग जणजानी झाली डोक्यात समोर कॅमेरा लावलेला असन तू तो अख्खी घेतोय मी पण समोर त्याने असं मांडीवर हात मारला मला रिएक्ट होत आहे ना हम्म तो जो काय अनुभव होता तर तो, तो लक्षात राहण्यासारखाच होता म्हणजे तो एक असा शिकण्यासारखाही होता प्रचंड मेहनत घेतली केदार सरांनी त्यांचं सिनेमात पहिल्या तिसऱ्याच दिवशी वाटत ते सीन समजून सांगत होते सूरजला तर ते पायऱ्यांवरून त्यांचा पाय वाटत घसरला त्यांचा हातच झाला तुटला फ्रॅक्चर झाला त्यांचं इथलं बोन तुटलं तर मेन माणसाच हे झालं तर ते कस्तरीत झालं पण त्यांनी कंटिन्यू ठेवलं कारण ती महिन्याभरात पूर्णच करायचं होतं सिनेमा पूर्ण आ, हो। तर ते प्रचंड अनुभव होते प्रचंड अनुभव होते सरांचे आणि खूप शिकायला भेटले नगरमध्ये नगर अनेक कलाकार पण घडलेले आहेत हो त्यातला तुझा कोणी आदर्श आहे का किंवा इतर कुठल्याही क्षेत्रातला एक आदर्श असतो आपला अभिनयातला हा पण म्हणजे माझा आदर्श आहे पण मी अजून त्या त्यांच्यापर्यंत अजून म्हणजे एवढ्याकडे पण पोचलेलं नाही पण मला इरफान खान खूप आवडतात इरफान सरांसारखं म्हणजे ते म्हणजे कधीही हॅडस्टॉप आहे त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या सारखं मला एक टक्का जरी जमलं एक एक मायनर टक्का जरी जमलं तरी मी म्हणजे अभिनेता म्हणून मला खूप आनंद वाटेल आणि त्याच्या त्याच्या शोधात मी कि तिथपर्यंत माझं काम कसं नेऊ शकतो म्हणजे अजून अनुभव घेण्यात नगरमध्ये माझे खूप काम झाले कारण नगर म्हणजे असं योगयोग म्हणता येईल की मला माझ्या मनात इच्छा आली इच्छा ती उत्पन्न झाली ती काय म्हणतात उत्सुकता काय म्हणतात त्याला ते ते आणि नगर मधूनच मला खूप कामं भेटली खर तर मला खरंच नरेंद्र सरांचे खूप आवार मानाव असे वाटतात की कारण खूप काम मला दिली त्यांनी विश्वास ठेवून दिलीत कि मध्ये वेब सिरीज म्हणा ओ टी टी चे वेबसिरीज म्हणा युट्यूबच्या सिरीज म्हणा शॉर्ट फिल्म म्हणा आता नरेंद्र सरांसोबत मी एक नरेंद्र सर अभिजित दळवी सर आणि पुष्कर तांबोई सर आता एक त्याला इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला उत्सव मूर्ती नावाची ना, एक शॉर्ट होती तर त्यात मला मुख्य भूमिका भेटली होती लीड रोल भेटला होता आणि तीच योगायोगाने आणि स्वामींच्या कृपेने तिला इंटरनॅशनल अवॉर्ड पण मिळाला पण ते जर नरेंद्र सरांनी अभिजित सरांनी जर विश्वास ठेवून दिलं नसतं तर मला पण एक कॉन्फिडन्स आला नसतं की मला बरं वाटतं की बाबा चला इंटरनॅशनल अवॉर्ड पर्यंत चांगला तर ते भारी झालंय नगरमध्ये खूप काम मिळालीत मला सुरज चव्हाण सोबत तू काम केलंस तर एक व्यक्ती म्हणून तो मुलगा नेमका कसा आहे त्याचाही पहिला चित्रपट आहे तुझं तू सांगितलं की तुझा पहिला चित्रपट आहे तुझा अनुभव काय त्याच्याबद्दलचा त्याच्याबद्दल तर मी त्याला ना बिग बॉस मी आधी रील पण पाहिले आहेत त्याच्या आणि रील बिग बॉस मुळे त्याचा स्वभाव लोकांपर्यंत पोहोचलाय आणि तो म्हणजे जसा बिग बॉस मध्ये तुम्ही पाहिलाय असेल की त्याचा जो स्वभाव आहे प्रॉपर जो निखळ मन मोकळा एकदम सेम तसाच मी त्याला आधी पाहायचो नंतर त्याच्या सोबत राहिल्यावर पण अरे हा तस खरंच तसाच आहे पूर्ण जसा त्याच्यात तर तो तसाच आहे अख्खा मन मोकळा एकदम मनात काही नाही म्हणजे त्याच्या त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे की तो ना ठेवत नाही काही मग मला एक वेळा अशी होती की त्याचा ते स्वभाव बघून की मी किती मनात ठेवतोय मी मनात वेगळा वागतोय आतून वेगळा वागतोय आणि बाहेरून मी वेगळा वागतोय हे जगणं खूप वाईट आहे मला हे त्याच्या त्याच्या वागण्यातून कळलं आणि त्याच्यामुळे ते मी रोज इम्प्रूव्ह करायचो की यार नाही हे मनात नाही ठेवलं पाहिजे हे पण तो बोलून दाखवतो काही होत नाही मनातलं बोलून दाखवलं ना काही होत नाही उलट लोकांना ते ऍक्सेप्ट करतात ते त्याच्याकडून ते प्रचंड शिकण्यासारखं ते आणि पॉझिटिव्ह एक खूप पॉझिटिव्ह असतो आता तो म्हणजे त्याचं जे आहे ना की मी टॉपचा किंग आहे मला जर बोलतो बोलता एकदा बोललो होतो की आपण कधी ना स्वतःला कमी नाही लेखायचं म्हणजे आपण स्वतःला टॉपचा किंगच समजायचं आणि तो होतो आणि मग मला ते सगळं आठवायचं आपण युट्यूबला पाहिलेलं असतं युनिव्हर्स वगैरे आपण कधी स्वतःला म्हणजे तीन बिल्डी सगळं ते म्हणजे आहे तो म्हणजे ते खरं सांगायला गेलं तो आउलया पुरुषात म्हणता येईल त्याला कारण वेगळाच येतो वेगळाच आहे खरच वेगळा म्हणजे तो नॉर्मल पर्सन मध्ये नाही लेखला जात त्याच बोलणं राहणीमान वागणं भारीच आहे म्हणजे असं जो आपल्याला दोन चार मिनिट आपण त्यासोबत असलो तर आपलंच करून घेतो अच्छा आता तुझे आगामी काही प्रोजेक्ट्स आहेत का जे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत कुठल्या प्रोजेक्ट काम वर काम चालू आहे सध्या तरी नाही पण फिल्मवर चालू आहे पण त्याचा अजून काय डिटेल्स आलेले नाहीयेत हा आता तू तसा खूप तरुण आहे तरुणपणी तुला इतक्या मोठ्या चित्रपटात ब्रेक मिळालाय आता बाकीचे पण युवा कलाकार आहेत ज्यांना असं काम करायचंय मनोरंजन क्षेत्रामध्ये पुढे जाण्याची इच्छा आहे मोठ नाव करण्याची इच्छा आहे तर त्या मुलांसाठी तू काय सांगशील त्यांच्यासाठी हेच की बाबा मला आधी ना हे व्हायचं की थिएटर वगैरे नाही यार कॅमेरा करायचा सिनेमा करायचं हे करायचं म्हणजे आताही असेच विचार असतील पण आता त्यांच्यासाठी रील वगैरे हे सगळं भारी आलंच आहे त्याचाही फायदा घ्याच तुम्ही रील सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा पण सर्वात महत्वाचा म्हणजे मला आतून जो माझा अनुभव आलेला आहे तो की तुम्ही बेस पक्का करावा आयुष्यात तुम्ही जर बेस अगर पक्का नसेल थिएटर पक्क नसेल तुम्हाला तुमच्याच बा तुमच्याच चुका तुम्हाला जाणीव करून देणार म्हणजे रंगभूमी म्हणजे ती आई रंगभूमी ना ती तुमच्या चुका तुम्हाला जगणं शिकवते एकदा ने तुम्हाला जर रंगभूमीवर जगणं कळालं तर अभिनय करावा ला, करा लागणार नाही तुम्हाला मग तो अभिनय तुमच्यात येईल तुम्ही थिएटर करा पहिले थिएटर करा मन लावून थिएटर करा खूपही नका करू की त्याच्यातच पूर्ण पण थिएटर करा शिका मग कॅमेऱ्याकडे या कारण ज्या दिवशी तुम्ही थिएटर थे, करून कॅमेऱ्याकडे येताल ना तर जो कॉन्फिडन्स तुमच्यात असेल तो कोणी नाही तोडू शकणार आता आपण बऱ्याच प्रश्नांची उत्तर जाणून घेतली तुला देखील आयलव नगर कडून पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा थँक्यू सो मच तुम्ही इंटरव्ह्यू घेतला मला भारी वाटतंय की आज नगरमध्येच राहून स्ट्रगल करून मला असा दिवस बघायलाही भेटतो की मी इंटरव्ह्यू वगैरे देतोय भारी तुम्ही आपलं आपलं समजून मला इंटरव्ह्यू करून घेतला धन्यवाद